श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर त्र्याऐंशी. लोणार येथे सोमवती यात्रेनिमित्त प्रयाण. एके दिवशी बोनेबायांनी सर्वज्ञांना विनंती केली, बा मुन्यदेवा, गावातील सर्व लोक सोमवती अमावस्येच्या निमित्ताने लोणारला गेले, तरी आपणही चला जाऊया. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली व लोणारला निघाले. तेथे पोचल्यावर सर्वज्ञ कुंभार कुमारेश्वराच्या देवळात बसले. बोनेबायांनी शिधा आट्याचे साहित्य ठेवले. त्या अष्टतीर्थ नमस्कार करायला गेल्या. सर्वज्ञ त्यांचे शिधा आट्याचे साहित्य सांभाळत होते. त्या अष्टतीर्थ करून आल्या. आपले साहित्य घेतले. सर्वज्ञ धारेकडे गेले. धारेजवळील ओसरीत आसन झाले. एकाच्या मताने धारेवर लोम लोमकते पाय करून आसन झाले. बायांनी स्नान केले. सर्व लोकांनीही आंघोळ्या आंघोळी केल्या. बाया गावात गेल्या. मुक्काम करण्यासाठी घर घेतले. तिचे तेथे स्वयंपाक केला. सर्वज्ञांना विनंती करण्यासाठी आल्या. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. सर्वज्ञ त्या ठिकाणी गेले. जेवण झाले. गुन्हा केला. पानाचा विडा घेतला. नंतर सर्वज्ञ दैत्य दैत्यसुदनाच्या देवळाच्या मागील मठात झोपले. एकाच्या मताने बायांनीही दैत्यसु सुदनाच्या देवळाच्या मागच्या मठात मुक्कामासाठी जागा घेतली. दिवस उजाडल्यानंतर सर्वज्ञ प्रथम लोणार तीर्थाकडे गेले. त्या बायाही अष्टतीर्थ नमस्कार करायला गेल्या. सर्वज्ञ गा सर्वज्ञ गावातल्या दैत्यसुदनाच्या देवळाकडे फिरायला गेले. त्या बायाही अष्टतीर्थ नमस्कार करून आल्या. स्वयंपाक केला. मग सर्वज्ञांना दैत्यसुदनाच्या देवळात विनंती करायला गेल्या. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. त्या ठिकाणी गेले. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.